जय महाराष्ट्र. मी अमोल रमेश पवार, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, महाराष्ट्र सैनिक. आज आपण विरार शहरामध्ये कार्यरत असाल या विरार शहरामध्ये रहिवासी असाल तर आपल्याला माहिती असेल की अनेक दिवसापासून विरार शहरामध्ये रस्त्याचे काम प्रलंबित आहे. हल्ली एक महिन्यापासून रस्त्याच्या कामाला सुरुवात झालेली आहे. नवीन कॉन्ट्रॅक्टर दिला गेला आहे आणि सब कॉन्ट्रॅक्ट सगळे बंद करण्यात आले आहे. तरी सुद्धा आपण विरार शहरामध्ये बघत असाल तर अनेक ठिकाणी रस्त्याची दुरुस्ती चालू आहे, अनेक ठिकाणी रस्त्याचे पॅचवर्क चालू आहे, अनेक ठिकाणी रस्ते बनवणं चालू आहे. पण मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगायचं की प्रभाग समिती एक मध्ये आजपर्यंत वारंवार लोकांनी अनेक लोकांनी तक्रारी दिल्या असेल, पत्रव्यवहार केला असेल, निवेदन दिले असेल की प्रभाग समिती क मध्ये प्रभाग नंबर एक मध्ये कुठल्याही पद्धतीने रस्त्याचे काम आजपर्यंत आम्हाला बघायला मिळत नाहीये. मोठमोठे खड्डे सुद्धा रस्त्यावरती पडलेले आहेत. तर जो तुम्ही इंजिनियर वगैरे दिला आहे त्या इंजिनियरने आजपर्यंत आम्ही त्यांना वारंवार फोन करतोय. मध्यंतरी बऱ्याच वेळा त्यांनी सपोर्ट केला, पण आता सध्याच्या परिस्थितीला ते कुठल्याही पद्धतीने कॉल उचलायला मागत नाहीये. जे काही बांधकाम विभागाचे अधिकारी आहे सूर्यवंशी साहेब, यांना देखील वारंवार आम्ही फोन करतो, कारण प्रभाग समितीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात कामं प्रलंबित आहे. गडगापाडा इथे आपण आपल्याला माहिती असेल की तिकडे गटर लाईनचं काम, त्याच्यासाठी आपण निवेदन दिलं होतं आणि गटर लाईनचं काम सुरू करण्यात आलं होतं. पण अचानक ते पाईप तिकडे आणून टाकले आणि त्याच्यावरती अजूनपर्यंत कुठल्याही पद्धतीचं काम सुरू करण्यात आलं नाहीये. विचारल्यास सांगण्यात येतं की ठेकेदार आम्ही बघतोय, ठेकेदार आम्ही बघून तुम्हाला काम करू इच्छ करून देऊ, पण अजूनपर्यंत साधारण तीन महिने होत आहेत ठेकेदार यांना भेटत नाहीये. तर अशा पद्धतीचं काम कधी आपलं असेल तर आम्ही नेमकं कोणावर विश्वास ठेवायचा?
पाचंगे साहेब यांना देखील आम्ही फोन केला तर पाचंगे साहेब हे कुठल्या दुनियेत असतात किंवा कुठल्या याच्यामध्ये असतात, त्यांना कधी कॉल उचलणं हे त्यांना माहिती नाही आहे, ते नेहमी बिझी असतात. मला हे कळत नाही, महानगरपालिकेचे जे काही का अधिकारी असतील हे पाच दिवस काम करतात, शनिवार रविवारांना सुट्टी असते. पाच दिवसापैकी दोन दिवस हे लोक मीटिंगमध्ये असतात, तीन दिवस यांचं प्रेझेंटेशन चालतं. मग लोकांचे कामं करणार कधी? वारंवार सांगून सुद्धा प्रभाग समिती क मधले वार्ड प्रभाग क्रमांक एक मधले कामं अजून होत नाहीये, अनेक कामं असे प्रलंबित आहे. मध्यंतरी आम्ही निवेदन देखील दिलं होतं की प्रभाग समिती एक क मध्ये वार्ड क्रमांक वार्ड क्रमांक एक अगोदर वार्ड होते, आता प्रभाग झाले, तेथील गडगापाडा ह्या रोडसाठी आम्ही निवेदन केलं होतं की तो रोड नवीन आम्हाला बनवून द्या. दोन हजार तेवीस पासून तो रोडासाठी निवेदन देऊन सुद्धा अजून त्या रोडाचं काम सुरू झालं नाहीये. त्या रस्त्याबाबत आम्ही वारंवार सांगून सुद्धा आम्हाला फक्त काय वेगवेगळे विषय सांगून टाळण्यात येत आहे. मध्यंतरी आता आम्ही तीन तारखेला त्या संदर्भामध्ये आंदोलन घेणार होतो, पण काय कारणास्तव ते आंदोलन आम्ही पोस्टपोन केलं. पण मी नक्कीच सांगतो की लवकरात लवकर हे आंदोलन शंभर टक्के होईल, कधी आपण काम करणार नाही तर. आता आपण तांदूळ बाजारच्या इथं बघाल तर इतके मोठमोठे खड्डे पडले की गाडी पूर्णपणे टायर तिथे बसल्या जात आहे, पण तुमच्या संबंधित इंजिनियरला फोन केला तर तो फोन उचलायला मागत नाहीये. असं असेल तर आम्हाला देखील काही गोष्टीला विचार करावा लागेल. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच सांगतो, मी प्रभाग समिती अ मध्ये क मध्ये एक नंबर मध्ये अनेक कामं बाकी आहेत, अनेक कामं. मी त्यासाठी सुद्धा सूर्यवंशी साहेबांना निवेदन दिलं होतं, त्यांना मी संपर्क केला की साहेब ह्या विषयावरती मला बोलायचं आहे, पण अनेकदा मी महानगरपालिकेत जातो, सूर्यवंशी साहेब तिकडे मला भेटतच नाहीये. भेटले किंवा कधी कुठे असेल तर ते कामामध्ये इकडे तिकडे हेच सांगण्यात येत आहे. मग नक्की जे काही लोक आहेत, जी काही जनता आहे त्यांना भेटायचा यांचा वेळ काय, तर तो वेळ तरी त्यांनी आम्हाला द्यावा की या वेळेमध्ये आम्ही तुम्हाला भेटू द्या. कधीही गेलं तर हे लोक तिकडे उपलब्ध नसतात, यांच्या मिटिंगा चालू असतात, यांचे प्रेझेंटेशन चालू असतात, मग रस्त्यावर उतरून काम करायचं कोणी, लोकांच्या समस्या ऐकायच्या कोणी? तर नक्कीच मी या व्हिडिओच्या माध्यमातून साहेब तुम्हाला नक्की सांगू इच्छितो की प्रभाग समिती क मधील प्रभाग नंबर एक मध्ये अनेक कामं प्रबल प्रलंबित आहे, कृपया करून याच्यावर लक्ष द्या आणि ते कामं लवकरात लवकर करून द्या, एवढंच सांगेल. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.